एक आहे की nashikची जागा ही शिवसेनेची, ती जागा आम्ही सोडणार नाही. काल मुख्यमंत्री 4-5 तास या सगळ्या राजकीय घडामोडीवर त्यांचे काही निर्णय जे असतात, आता जर पाहिलं तर उमेदवारी मागणारे किंवा त्यांचे समर्थक अशी जी काही गर्दी होती त्यावेळेला त्यांना थोडा जो काही वेळ पाहिजे होता तो मिळाला नव्हता, म्हणून ते 5 तास आपला एकांतमध्ये आपला काय करायचं, रणनीती कशी ठरवायची यावर ते सर्वांना not reachable होते. राहिला nashikचा प्रश्न, nashikमध्ये उमेदवारांनी प्रचार सुरू केला, असं नाही ते मंदिरामध्ये गेले होते, कार्यकर्ते बरोबर असतातच निश्चित, परंतु एक आहे की nashikची जागा ही शिवसेनेची, nashikची जागा शिवसेनेनेच लढवली पाहिजे हा आग्रह सर्व नाशिककरांचा आहे. आणि म्हणून ती जागा शिवसेनेला सोडावी किंवा शिवसेनेकडे जी आहे ती इतराला देऊ नये यासाठी सर्व कार्यकर्ते आग्रहित. आम्ही स्वतः मुख्यमंत्री साहेबांना सांगितलंय आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की याच्यावर आपण पॉझिटिव्ह विचार करू. आता कोणाची उमेदवारी दिल्लीहून आली असं म्हणतात, मला त्याबद्दल कल्पना नाही, परंतु अशी दिल्लीहून उमेदवारी येऊन कुणाला उभं राहायला जर कोणी सांगितलं असेल तर ते समोर येईलच, परंतु ती जागा आम्ही सोडणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. लोकांची मानसिकता ही पाहिली पाहिजे. ज्या ठिकाणी एखादा खासदार 2 वेळा निवडून येतो आणि तोही प्रचंड लीडने, ती जागा काढून इतरांना द्यायची म्हणजे त्या भागामध्ये शिवसेनेचं अस्तित्व संपवण्याचा जो काही प्रकार आहे तो प्रकार आम्ही होऊ देणार नाही एवढं मात्र खरं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.